नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, डीए 50% होताच या भत्त्यामध्ये रेकॉर्ड तोड वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजेच डीए मध्ये 4 टक्क्यांनी वाढ केली आहे. यानंतर डीए 50 टक्क्यापर्यंत वाढला, ज्यामुळे पगार देखील चांगला वाढवला जाईल. तुमच्या कुटुंबातील कोणी केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असेल तर आता तुम्ही अडचणीत आहात. अलीकडेच सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 टक्क्यांनी वाढ केली आहे. यानंतर डीए 50 टक्क्यापर्यंत वाढला, ज्यामुळे पगार देखील चांगला वाढविला जाईल. ही एक मोठी भेट आहे. महागाई भत्ता वाढवल्यानंतर आता विविध वेतनवाढीतही बंपर वाढ झाली आहे. यामध्ये घर भाडे भत्ता, मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाचा समावेश आहे. यासोबतच सेवानिवृत्ती, ग्रॅज्युएटी आणि डेथ ग्रॅज्युएटीमध्येही वाढ झाली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 1 ते 1.5 लाख रुपयांची वाढ होणार आहे. याचा फायदा अनेक लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटी या टक्केवारीने वाढणार आहे. केंद्र सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार डीएमध्ये 50 टक्क्यांनी वाढ करण्यासोबतच सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादाही 25 टक्क्यांनी वाढवण्यात आली आहे. आता 1 जानेवारी 2024 पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादा सध्याच्या 20 लाख रुपयांवरून 25 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसोबतच खाजगी कर्मचाऱ्यांनाही फायदा झाला आहे. याशिवाय कोणत्याही कंपनीत 5 वर्षे सतत काम केल्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटीचा लाभ दिला जाईल. पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी कायदा 1972 अंतर्गत 10 पेक्षा जास्त कर्मचारी काम करणाऱ्या कोणत्याही कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीचा लाभ द्यावा. वसतिगृह अनुदान मर्यादा वाढवली. कार्मिक मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार जर महागाई भत्ता 50% असेल तर स्वाभाविकपणे जानेवारी 2024 पासून मुलांसाठी शैक्षणिक डीए आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा 25 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांनी केलेल्या वास्तविक खर्चामध्ये दुर्लक्ष करून मुलांच्या शिक्षण भत्त्याची प्रतिपूर्ती रक्कम 2812.5 रुपये प्रति महिना असेल. यासोबतच वसतिगृहासाठी 8437.5 रुपये प्रति महिना अनुदान मिळणार आहे. कोणत्याही कर्मचाऱ्याच्या अपंग मुलासाठी मुलांच्या शिक्षणाचा डीए सामान्य दरापेक्षा दुप्पट असेल, म्हणजेच 5625 रुपये प्रति महिना. ती दरमहा 3750 रुपये निश्चित करण्यात आली आहे. 1 जानेवारी 2024 पासून ते प्रभावी मानले जाईल. धन्यवाद.